आणि राऊत मॅडम तसेच सर्व मान्यवर पाहुणे आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा दिवस म्हणजे साईदीप क्लासेसमध्ये शिकवणाऱ्या राऊत सर आणि राऊत मॅडम यांच्या यांच्या शिकवणीखाली घा- यांच्या मार्गदर्शनाखाली घालवलेल्या सुंदर क्षणांचा निरोप घेण्याचा दिवस. आज आम्ही एक नवीन पाऊल उचलतोय. सर, आजचा दिवस हा खास आहे की वाईट आहे हे सांगता येणं सुद्धा खूप कठीण आहे, कारण आम्ही तुमच्याकडून फक्त शिकवलेलं ज्ञानच नाही तर तुमच्याकडून यशस्वी होण्यासाठी लागणारा आत्मविश्वास, कष्ट आणि समर्पण देखील कसे असावे हे देखील शिकले आहे. आणि म्हणूनच मी म्हणू इच्छितो, राऊत सरांच्या शिकवणीत आहे एक खजिना, आशीर्वादांची सोबती, ज्ञानाची गोड ध्रुवतीना. शिकवणीत कमतरता काहीही नाही, तुमच्या मार्गदर्शनाने फुलला तो भविष्याचा ठसा, तुमच्या मार्गदर्शनाने फुलला तो भविष्याचा ठसा. आमच्या साईदीप क्लासचे एक वैशिष्ट्य आहे की कठीण गोष्टी सोप्या करणे आणि नवीन आणि एक प्रत्येक विद्यार्थ्याशी एक नवीन नाते जोडणे. आमचे राऊत सर फक्त शिक्षण देत नाहीत तर प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या कर्तृत्वाची ओळख करून देतात. माझ्या मित्रांनो, हे आपलं भाग्य आहे की आपल्याला साईदीप क्लासेसमध्ये शिकण्याची संधी मिळाली. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तक वाचणे नाही तर त्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला भविष्यात कसा करता येईल हे शिकणं महत्वाचं आहे. आणि राऊत सरांनी हेच आम्हाला शिकवलं आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, राऊत सर जी की जो बातें हैं हमारे दिल में बस जाती हैं और उनके शब्दों में जो ताकत है वो हमें हर मुश्किल से निकाल लाती है. शिक्षक वो जो दिखाए रास्ता, शिक्षक वो जो दिखाए रास्ता, कभी ना थमे हमेशा चले. राउत सर का आशीर्वाद हो तो हमें हर हर मंजिल मिले, हमें हर मंजिल मिले. राऊत सर हे आमच्या जीवनातील खरंच खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. Education is the key to success, but guidance is the door that unlocks it. आणि हेच गायडन्स राऊत सर आम्हाला देतात. आणि आम्ही आम्ही आज नवीन एक पाऊल उचलतोय. या न- नवीन या निरोप समारंभाच्या वेळी आम्ही सर्व जणांना एकमेकांना केलेल्या सहकार्याचे, राऊत सर आणि मॅडम यांच्या अविरत मेहनतीचे आभार मानतो. शिक्षणाच्या वाटेवर राऊत सर मॅडमसाठी वंदन, शिक्षणाच्या वाटेवर राऊत सर मॅडमसाठी वंदन. साईदीप क्लासमध्ये सुरू होते ज्ञानाचे अनमोल धन, साईदीप क्लासमध्ये सुरू होते ज्ञानाचे अनमोल धन. शिकवतात जे सत्याच्या रेशमी ताऱ्यांमधून, शिकवतात जे रस्ते अं, सत्याच्या रेशमी ताऱ्यांमधून, त्यांचं योगदान कधीही विसरणार नाही माझ्या भविष्याच्या आठवणींमधून, माझ्या भविष्याच्या आठवणींमधून. राऊत सर, आम्ही तुमचे कृतज्ञ आहोत आणि आम्ही तुमचे या शिक्षण प्रवासात नेहमी ऋणी राहू. राऊत सरांवरती बोलायला गेलं तर ते तर ते त्याला कितीही बोलले तर ती कमीच पडेल, म्हणून मी थांबतो. धन्यवाद.